आज आपल्या संपूर्ण आंबेगाव शिरूर तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांचे आवडते नेते राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस हा बावीस जुलैला संपन्न झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर पक्षाच्या माध्यमातून बावीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत हा कार्यकर्ता सन्मान सप्ताह म्हणून आपण हा साजरा करतो आहे त्याच्यामध्ये अजितदादांच्या सूचनेनुसारच संपूर्ण राज्यामध्ये काही विधायक कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून राबवावेत या पद्धतीनं सूचित करण्यात आलेलं होतं आणि याच्यात प्रामुख्यानं रक्तदान शिबिरं वृक्षारोपणाचा कार्यक्रम युवा संकल्प अभियान आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं महिलांचे मेळावे असा हा कार्यक्रम जसा राज्यामध्ये संपन्न होतोय तशाच धर्तीवर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक गावोगावी हा अभियानाचा कार्यक्रम आज संपन्न होतो आहे आणि आपल्या अभिमानशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील महाविद्यालयामध्ये सुद्धा अगदी सकाळपासून या ठिकाणी रक्तदान शिबिराचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे सकाळपासून अनेक रक्तदात्यांनी या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांचंसुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि दादांच्या सूचनेनुसार आपण आपला वाढदिवस साजरा होत असताना तो समाजाच्या हिताचा व्हावा समाजाला त्याचा उपयोग व्हावा आणि समाजातून त्याच्यामध्ये काहीतरी आदर्श प्रत्येकाने घ्यावा आज ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड तापमान त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि आपल्या सगळ्या नागरिकांची ही एक जबाबदारी आहे की पावसाळ्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं वृक्षारोपण जर केलं तर भविष्यकाळामध्ये वृक्षांची त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल संख्या भरून येईल जमिनीची जी धूप होते सुद्धा थांबलं जाईल आज देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो कारण इथं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही तरुणांची आहे आणि म्हणूनच तरुणांना एकत्रित करून त्यांच्या हाताला विधायक पद्धतीचे चांगले काम द्यावं या उद्देशानं युवक मेळावेसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रमसुद्धा पक्षाने आयोजित केलेला आहे अशा पद्धतीनं सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे सगळे कार्यक्रम होत राहतील एकतीस तारखेपर्यंतच कार्यक्रम आहेत काही काही गावांमध्ये त्या तारखेनंतर सुद्धा काही विधायक कार्यक्रम होतच राहतील मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण असेल महिला मेळावे असतील युवक मेळावे असतील आरोग्य शिबिरं असतील अजून एक गोष्ट की प्रत्येक सामान्य माणसांच्या ज्या काही अडचणी असतात त्यांना दाखले किंवा बाकीच्या गोष्टींची आवश्यकता असते या दृष्टीनं शासन आपल्या दारी असं सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गणानुसार त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांचे जे प्रलंबित प्रश्न होते आ, ते सुद्धा या निमित्तानं मार्गी लागत आहेत असा हा सगळा विधायक पद्धतीनं हा सगळा सोहळा संपन्न होतो आहे या सगळ्या गोष्टीमध्ये तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने उत्स्फूर्तपणानं सहभाग घेऊन हे अभियान यशस्वीपणानं राबवलेलं आहे त्या सर्व कार्यकर्त्यांचं रक्तदात्यांचं किंवा संबंधित संस्थांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद